नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 23 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 93 क्विंटल, कमीत कमी 200 एसर संत्रे 2400, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कांदा दरामध्ये लवकरच मित्रांनो होणार सुधारणा. आता मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे सोलापुरी बाजार समिती आज बंद आहे मित्रांनो.